नमस्कार. नवीन वर्षाची सुरुवात होतीये आणि नवीन वर्षाची सुरुवात काहीतरी गोड खाऊन करूयात असं मला वाटतं. त्यामुळे आज आपण मस्त पारंपरिक पद्धतीचा दाणेदार रवाळ असा गाजराचा हलवा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. अगदी अजिबात चिकट होत नाही, मस्त दाणेदार होतो, पारंपरिक पद्धतीने बनवलेला आहे. वेळ थोडा जास्त लागेल पण मस्त त्याला तीच पारंपरिक चव आहे. तर असा हा पारंपरिक पद्धतीचा गाजराचा हलवा नवीन वर्षाच्या स्वागतासाठी आज आपण कसा बनवायचा ते पाहणार आहोत. अगदी सोपी कृती आहे. यामध्ये मी कोणत्याही प्रकारचा खवा, मिल्क पावडरचा वापर केलेला नाही आहे. त्यामुळे घरच्याच साहित्यांमध्ये, उपलब्ध साहित्यांमध्ये हा हलवा बनवलेला आहे. सोप्या पद्धतीचा एक सोपी ट्रिक सांगितली आहे ज्याच्यामुळे हा हलवा अजिबात चिकट होणार नाही. 7 ते 8 दिवस हा नक्कीच टिकेल. चला तर मग वेळ न घालवता, तर थंडीचे दिवस चालू आहेत. थंडीचे दिवस म्हणलं की बाजारात भरपूर प्रमाणात गाजर उपलब्ध असतात. तर इथे मी साधारण 1 किलो गाजर आणलेले आहेत. हे जास्त बारीकही नाहीत आणि जास्त जाडसरही नाहीत असे हे गाजर आणलेले आहेत. तर हे गाजर आधी आपण साफ करून घेणार आहोत. तर एखाद्या सोल्याच्या साहाय्याने मी याच्यावरची सगळी साल काढून घेणार आहे, जेणेकरून याच्यावरची जाडसर सालही निघून जाईल आणि जे धागे असतात तेही निघून जातील. तर अशा प्रकारे मी सगळे गाजर साफ केलेले आहेत आणि याचे जे शेंडे आणि बुडके असतात तेही काढून टाकलेले आहेत. तर हे 1 किलो गाजर आहेत, सगळे व्यवस्थित साफ करून घ्यायचे. आता आपण हे गाजर किसून घेणार आहोत. तर पारंपरिक पद्धतीने हलवा बनवायचा म्हटल्यावरती गाजर किसूनच घेतलं पाहिजे. खूप साऱ्या तुम्ही यूट्यूबवरती रेसिपी पाहाल की कुकरमध्ये किंवा मिक्सरमध्ये बारीक करून घेतात, पण त्याला तसं ते रवाळ टेक्स्चर येत नाही. तर आपण इथे सगळे गाजर असे छान किसून घेतलेले आहेत. थोडा वेळ जातो पण याने टेक्स्चर खूप छान येतं. तर आपलं गाजर मस्त छान किसून झालेलं आहे. आता हलवा बनवायला घेऊयात. एक मोठी कढई ठेवली आहे आणि यामध्ये 2 चमचे मी तूप घातलेलं आहे. तूप व्यवस्थित वितळून घ्यायचं. तूप वितळलं की यामध्ये आपण हा किसलेला गाजर घालणार आहोत. तर तुपाऐवजी तुम्ही बटरचा वापर करू शकता किंवा बटर किंवा तूप नसेल तर तुम्ही तेलाचाही वापर करू शकता. आता या तुपावरती आपण 2 ते 3 मिनटं हे गाजर व्यवस्थित परतून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता हळूहळू या गाजराचा थोडासा कलर बदलतोय. आता यावरती झाकण ठेवून आपण याला एक छान वाफ काढून घेणार आहोत. एक 2 ते 3 मिनिटांनी मी याचं झाकण काढून पुन्हा एकदा हलवून घेते. हलवलं नाही तर ते थोडंसं खाली लागण्याची शक्यता असते. तर असंच आपण 2 ते 3 वेळा झाकण ठेवून हे छान थोडंसं शिजवून घेणार आहोत. एक 20 ते 30% गाजर छान झाकण ठेवून वाफवून घेतल्यानंतर इथे आपण नॅचरल गाजराच्या हलव्याला कलर येण्यासाठी एक बीट छान किसून घेतलेलं आणि याचा सगळा रस काढून घेतलेला ते आपण यामध्ये घालणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता गाजराला छान असा लालसर रंग आलेला आहे. आपण यामध्ये दूध घालणार आहोत त्यामुळे ते थोडंसं पांढरट पडतं, त्यामुळे आपण इथे नॅचरली कलर आणायचा प्रयत्न केलेला आहे. तर एक दोनदा आपण पुन्हा हे झाकण ठेवून व्यवस्थित थोडंसं शिजवून घेणार आहोत.
साधारण पहिले 5 ते 7 मिनटं गाजर छान शिजवून घेतल्यानंतर यामध्ये मी 0.75 लिटर दूध घालते. साईसकटचं दूध आहे, दूध तापवून घेतलेलं होतं आधी हे मी. तर हे दूध घातल्यानंतर आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. दुधामध्ये हे गाजर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आता झाकण ठेवून आपण हे गाजर व्यवस्थित दुधामध्ये शिजवून घेणार आहोत. जितकं छान गाजर दुधामध्ये शिजेल तितकं छान याला टेक्स्चर येतं आणि याची चवही खूप छान लागते. तर गाजर दुधामध्ये शिजायला साधारण 5 ते 7 मिनटं लागतात. 1-2 वेळा आपण झाकण ठेवून हे छान शिजवून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता 5 ते 7 मिनिटांनंतर यातलं दूध थोडंसं कमी झालेलं आहे, हे आटायला लागलेलं आहे. तर आता झाकण न ठेवता आपण हे थोडंसं छान असंच शिजवून घेणार आहोत. आता यामध्ये मी वेलची पूड टाकते. तर वेलची मी साखरेसोबत बारीक करून घेतलेल्या होत्या, सोबतच यामध्ये मी ड्रायफ्रूट्स टाकते. आता हे ड्रायफ्रूट्स तुम्ही तुपावरती आधी भाजूनही घेऊ शकता, मी डायरेक्टली कच्चेच टाकलेले आहेत. आता हे व्यवस्थित मिक्स करायचं. तर आता यातलं छान दूध आटायला लागलं आहे. आता यामध्ये आपण साखर घालणार आहोत. साखर आपण आधी घालायची नाही, साखर जर आधी घातली तर आपला गाजराचा हलवा चिवट होऊ शकतो. या स्टेजला आपण साखर घालणार आहोत. साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. जशी जशी साखर विरघळेल तसा तसा गाजराचा हलवा पुन्हा पातळसर दिसायला लागतो. पण पुन्हा आपण ही साखरेचं सगळं पाणी या हलव्यासोबत शिजवून घेणार आहोत, आटवून घेणार आहोत. जसं जसं आपली साखर आटायला लागली आहे तुम्ही पाहू शकता गाजराच्या हलव्याला छान कलर आलाय. तर या स्टेजला आपण एक सिक्रेट स्टेप करणार आहोत. एखाद्या तडक्या पॅनमध्ये मी 1 चमचा तूप घेतलेलं आहे आणि तूप छान वितळून घ्यायचं आहे. तर तुपाचा आपण इथे मस्त तडका टाकणार आहोत. याने काय होतं, गाजराच्या हलव्याला छान दाणेदार टेक्स्चरही येतं आणि तुपाच्या फ्लेवरमुळे ह्याची जी चव आहे ती अजून एनहान्स होते. तर आपण या गरमागरम गाजर जे आपण हलवा बनवतोय त्यामध्ये या छान तुपाचा तडका टाकलेला आहे आणि व्यवस्थित हे हलवून घेतलेलं आहे. यामध्ये थोडं अजूनही मॉइश्चर आहे, हे सगळं आपण आटवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता याला छान असं दाणेदार टेक्स्चर आलेलं आहे आणि मस्त असा हा आपला हलवा तयार झालेला आहे. हा पूर्ण यातलं सगळं पाणी आटवून घ्यायचं, त्यामुळे हा चिवट होत नाही आणि हा छान 7 ते 8 दिवस टिकतो. तर याला अजिबात पाणी सुटत नाही, यातलं पूर्ण पाणी आटवून घेतलं तर अजिबातही आपला गाजराचा हलवा चिवट होत नाही. तर मस्त असा हा गाजराचा हलवा तयार झालेला आहे. दाणेदार असा हा गाजराचा हलवा आपला छान रवाळ टेक्स्चरचा तयार झालेला आहे. थोडीशी लेंदी कृती असते पण त्यामुळे जो रिझल्ट मिळतो तो अतिशय उत्तम असतो. तर याचा एक घास जरी खाल्ला तरी अगदी स्वर्गप्राप्तीसारखा आनंद होतो. तर असा हा गाजराचा हलवा तुम्ही या नववर्षाच्या स्वागतासाठी नक्की बनवून पहा. कसा झालेला कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका. रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि याची लिंक तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जवळचे बेल आयकॉनही दाबा. त्याने माझ्या चॅनलवरच्या नवीन नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तर पुन्हा भेटू अशीच एक मस्त गोडसर रेसिपी घेऊन. तोपर्यंत thank you आणि नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Happy new year.